बाबा,
लग्न जवळ आलंय आणि यांना मात्र ड्युटीवर जावं लागतंय. ह्यांच्याशिवाय हे एवढं मोठं कार्य एकटीनं निभावणं खरंच खूप अवघड वाटतंय.
अगं, गौरी फक्त तुमची नाही, आमच्या सगळ्यांची सुद्धा मुलगी आहे. तिचं लग्न म्हणजे आपल्या सोसायटीचं घरचं कार्य आहे.
हो हो, आम्ही आहोत ना.
ताई, मांडवाची जबाबदारी आमची.
या झाला श्री गणेशा. गणपती बाप्पा.
अरे भावा, येल्लो ऑरेंज थीम आहे, लाल कापड कशाला लावतोय? हे घे. काय भारी दिसतंय ना?
हो.
अरे पोरांनो, आपल्या गौरीचं लग्न आहे, अख्खी गल्ली उजळून टाका.
जीवा पाड जपणारा हा मायेचा जिव्हाळा, खंबीर प्रेमळ साथीने क्षणा क्षणांचा सोहळा.
तुम्ही सगळेजण असता तर मी हे एवढं सगळं एकटीनं.
अहो, मेजर साहेब तिकडे देशासाठी उभे आहेत आणि आम्ही इथे तुमच्यासाठी.
अरे वरात, चला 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 चला.
खंबीर प्रेमळ साथीने क्षणा क्षणांचा सोहळा, क्षणा क्षणांचा.
आपण एकत्र येतो तेव्हाच तर प्रत्येक क्षण खास होतो. म्हणूनच झी मराठी साकारतं नात्यांच्या अशा गोष्टी ज्या प्रत्येक मनाला मनाशी जोडतात, दररोज प्रत्येक घरात सर्वांना एकत्र आणतात. सदैव तुमची झी मराठी.